सकल हिंदू समाजाने उद्या दिनांक 25 ऑगस्ट 2025 म्हणजेच भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीया या तिथीला भगवान वराह यांची जयंती साजरी केली पाहिजे, त्याची पूजार्चा केली पाहिजे. कारण भगवान वराह जे आहेत हे शौर्याचं आणि क्षमतेचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या अवताराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या ज्यावेळी आपल्यावर संकट येतं त्या त्या वेळेला तो भगवंत धावून येतो. म्हणून गीतेमध्ये त्याचा पुरावा मिळतो. भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्म्यम सृजाम्यहम परित्राणाय साधूनाम. म्हणजे ज्या ज्यावेळी असं सुसज्जन लोकांना त्रास होईल त्या त्यावेळी परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृत्यम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माची स्थापना करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी मीच विविध रूपं धारण करून येत असतो. तसे हे भगवान वराह जे आहेत यांनी अवतार धारण केला. हिरण्याक्ष नावाचा एक दैत्य प्रचंड उन्मत्त झाला होता आणि त्याने पृथ्वी मातेलाच पळवून घेऊन गेला, धरणी मातेला पळवून घेऊन गेला आणि रसातळाला नेऊन पृथ्वी नेऊन ठेवली. आणि तिची सुटका करण्यासाठी भगवान विष्णूंना डुकराचं रूप धारण करावं लागलं, वराहाचं रूप धारण केलं त्यांनी आणि पृथ्वीची सुटका केली. म्हणून आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म भक्त संकटी नाना स्वरूपे स्थापसी स्वधर्म. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की दाडे धरुणी पृथ्वी नेता वराहरूप होसी प्रल्हादा कारणे नरहरी स्तंभी गुरुगुरुसी. असे हे वराह जे आहेत हे भगवान वराह म्हणजे दुसरे कोणी नाही तर भगवान विष्णू आहेत. आणि आपल्या हिंदू धर्माचा गौरवशाली इतिहास आहे की ज्या ज्यावेळी हिंदू धर्म संकटात येतो त्या त्यावेळेला अन्य धर्मांसारखा देव आपला दूत पाठवत नाही किंवा मुलगा पाठवत नाही, तर तो स्वतः प्रकट होतो, स्वतः जन्म घेतो. आणि त्याने अशा प्रकारे मत्स्य रूप धारण केलं. त्याच्यानंतर मत्स्य रूप धारण केल्यानंतर दुसरं कूर्म रूप धारण केलं, वराह रूप धारण केलं, नरसिंह रूप धारण केलं, त्यानंतर वामन, परशुराम, श्रीराम, कृष्ण, बौद्ध आणि आता पुढचा कलंकी, अशा प्रकारचे त्याने 10 अवतार धारण केले. त्यातला हा तिसरा अवतार आहे भगवान वराहाचा. त्यामुळे ह्या वराह अवताराची आपण सर्वांनी जयंती साजरी केली पाहिजे. भगवान विष्णूचं रूप आहे ते. उद्या सकाळी आपण आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्या पूजाघरामध्ये भगवान वराहाची मूर्ती जर असेल तर ते मूर्तीची स्थापना करा, नसेल तर प्रतिमा मिळवा आणि त्या प्रतिमेची पूजा करा. जशी आपण आपल्या गणपती देवाची पूजा करतो, इतर देवदेवतांची पूजा करतो, तशाच प्रकारे भगवान वराहाची आपण पूजा करायची आणि मग त्याच्याकडे मागणं मागायचं की धर्माच्या रक्षणासाठी जसे तुम्ही त्यावेळी धावलात तशाच प्रकारे धर्माच्या रक्षणासाठी तुम्ही आम्हाला शक्ती द्या, आम्हाला क्षमता द्या. ही देवता वराह देवता जी आहे ही शक्तीची आणि क्षमतेची देवता आहे. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये आम्ही जन्म घेतलेला आहे. आपण खरंच भाग्यवान आहोत, कारण हिंदू धर्मामध्ये जन्म घेण्यासाठी देव पण प्रतीक्षेत असतात. कधी एकदा आम्हाला हिंदू धर्म मिळतो आणि त्या हिंदू धर्मामध्ये मनुष्यरूप धारण करून आम्हाला आमचा आत्मउद्धार करता येईल. म्हणून परशुराम झाले, राम झाले, कृष्ण झाले, असे अनेक रूपं धारण करून आले आणि त्यांनी या जन्मात येऊन आपला उद्धार करून घेतला. तेव्हा हा हिंदू धर्म अत्यंत पवित्र असा धर्म आहे, फार पुरातन असा धर्म आहे. आणि या धर्माचं वैशिष्ट्य असं आहे की या धर्माचा उद्धार करण्यासाठी स्वतःच परमेश्वर विविध रूपं धारण करून येतो. तसा हा वराह अवतार झालेला आहे. भगवान विष्णू वराह रूपामध्ये आले, तेव्हा त्यांची पूजा करूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया आणि आपल्या धर्माच्या रक्षणासाठी आमच्यामध्ये क्षमता निर्माण करा, आमच्यामध्ये शौर्य येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना करून भगवंताचे आपण आशीर्वाद घेतले पाहिजे. म्हणून आम्ही जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य धर्मगुरू या नात्यानं आपल्याला सर्वांना आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी उद्या 25 ऑगस्ट 2025 रोजी भाद्रपद मास शुक्ल पक्ष तृतीया असल्यामुळे भगवान वराहांचं पूजन करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. आमचा सुद्धा धर्मगुरू या नात्यानं आपल्याला सर्वांना आशीर्वाद आहे.